नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPF धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर एका चुकीनं तुमचं PF खातं रिकामं होऊ शकतं. तर EPFO कडून खातेधारकांना इशारा, तोतया अधिकाऱ्यांपासून सावध राहण्याच्या सूचना. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, जर तुम्ही सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात नोकरी करत असाल तर तुमच्या पगारातील ठराविक रक्कम PF खात्यात जमा केली जाते. तर कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच EPFO न कोट्यवधी खातेधारकांना एक सूचना वजा इशारा दिला आहे. तर सायबर फ्रॉड पासून वाचण्यासाठी इशारा देण्यात आला आहे. तर EPFO न खातेदार असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यासंदर्भातील माहिती कोणत्याही व्यक्तीसोबत शेअर करू नये असा सल्ला दिला आहे. तर EPFO न त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून हे माहिती दिली आहे. तर मित्रांनो, EPFO न अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून काही बाबी स्पष्ट केल्या. तर यामध्ये EPFO कडून सांगण्यात आलं की खातेधारकांची कोणतीही माहिती मागितली जात नाही. तर कोणताही व्यक्ती EPFOचा कर्मचारी अथवा अधिकारी असल्याचं सांगत फोन नंबर, ईमेल, मेसेज किंवा व्हॉट्सअपद्वारे UAN password, PAN number, आधार क्रमांक, बँक खाते किंवा OTP मागत असेल तर ती माहिती देऊ नका असे सांगण्यात येत आहे. तर सायबर गुन्हेगार स्वतःला EPFOचे अधिकारी असल्याचं सांगून कर्मचाऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर हे गुन्हेगार गोपनीय माहितीचा दुरुपयोग देखील करू शकतात. तर गोपनीय माहिती मिळाल्यानंतर PF खात्यातील रक्कम देखील काढू शकतात. तर त्यामुळं खातेधारकांनी फसवणूक टाळण्यासाठी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, जर कोणत्याही व्यक्ती EPFOच्या नावानं तुमच्याकडून गोपनीय माहिती मागत असेल तर सतर्क होत तक्रार दाखल करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर सायबर कॅफे किंवा सार्वजनिक डिव्हाइसवर तुम्ही EPFO खात्यात लॉग इन करू नये असा सल्ला देखील देण्यात आला आहे. तर EPFO न खातेधारकांना वैयक्तिक लॅपटॉप, कॉम्प्युटर, टॅबलेट किंवा मोबाईल फोनचा वापर करण्याचा सल्ला दिला आहे. यामुळं तुमची माहिती सुरक्षित राहू शकते, फसवणूक होण्याची शक्यता देखील कमी होते. तर मित्रांनो, EPFO न त्याची वेबसाईट अपडेट देखील दिली आहे. तर सोशल मीडियाद्वारे खातेधारकांना देखील जागरूक केलं जात आहे. तर सायबर गुन्हेगारांपासून खातेधारकांची फसवणूक होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याचं आवाहन EPFO ने करण्यात आलं आहे. तर गेल्या काही वर्षापासून सायबर गुन्हेगारीच्या घटना वाढलेल्या आहेत. तर खातेधारकांनी त्यांच्या खात्यांची गोपनीयता कायम राखणं आवश्यक आहे. तर अनोळखी व्यक्तीसोबत किंवा दुसऱ्या व्यक्तीसोबत तुमच्या खात्याचे महत्त्वाचे तपशील शेअर करणं टाळल्यास फसवणूक टाळता येऊ शकते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.